नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज इथे मी पौष्टिक असे काकडीचे थालीपीठ कसे बनवायचे ते दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम काकडी स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याचे दोन्ही साईडचे देठ काढून ती खिसणीवरती खिसून घ्यायची. अशा पद्धतीने सर्व काकडी इथे खिसून घेतली आहे. त्यावरती अर्धा कप तांदळाचे पीठ घालायचे, अर्धा कप गव्हाचे पीठ, अर्धा कप बेसन पीठ घालायचे. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट घालायची, बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर 1 चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा ओवा पावडर, 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, 2 चमचे तीळ, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचे. हे सर्व साहित्य आता छान मिक्स करून पाणी न घालता हे मिश्रण एकत्रित करून घ्यायचे. मध्ये मध्ये हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचे, जेणेकरून पीठ हाताला चिकटत नाही. त्यानंतर सुती कपडा ओला करून घ्यायचा आणि त्यावरती पिठाचा गोळा ठेवून घ्यायचा आणि मध्ये मध्ये पाण्याचा हात लावून थालीपीठ थोपून घ्यायचे. तव्यावरती तेल लावून घ्यायचे आणि थालीपीठ त्यावरती घालायचे. चमच्याने तेल सोडून घ्यायचे. त्यानंतर थालीपीठ दुसऱ्या बाजूने पलटी करून घ्यायचे. अशा पद्धतीने दोन्ही साईडकडून तेल लावून थालीपीठ छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे थालीपीठ तुम्ही लोणच्यासोबत, दह्यासोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.